अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग सतरा. एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून का लपवून ठेवलेस तू? अर्णव अबोलीच्या पुढ्यात उभा होत तिच्या डोळ्यात बघत विचारू लागला. कातर आवाज, पाणावलेले लालसर डोळे, डोळ्यातील दुःखद छटा, त्याचा केविलवाणा प्रश्न. अबोली भिरभिरत्या नजरेने त्याला बघू लागली. त्याचे डोळे वेगळेच काहीतरी तिला सांगू पाहत होते. क्षणभर ती त्याच्या डोळ्यात बघू लागली. तेच भाव जे काही वर्षापूर्वी तिने आरवच्या डोळ्यात पाहिले होते आणि आता मात्र ती शॉक झाली. अर्णव? प्रेम? न नाही, कसे शक्य आहे? अबोली त्याला बघत विचार करू लागली. अबोली, सांग ना, तुझे लग्न झाले हे माझ्यापासून का लपवून ठेवलेस तू? ती काही बोलत नाही आहे बघून त्याने परत एकदा विचारले. तशी अबोली भानावर आली. त्याने काय फरक पडतो? आणि तसेही कधी याविषयी आपल्यात बोलणे झाले नाही. चल, लेक्चर सुरू होईल, हातवारे करून अबोलीने सांगितले आणि नजर चोरून ती क्लासच्या दिशेने जाऊ लागली. त्याने लगेच तिचा हात पकडले. तशी ती शॉक होत त्याच्याकडे बघू लागली. त्याच्या डोळ्यात हतबलता दिसत होती. नेहमी एक डिस्टन्स ठेवून राहणारा आज त्याने तिचे हात पकडले होते, तेही हक्काने. भानावर येत ती त्याच्या हातातून हात सोडवून घ्यायचा प्रयत्न करू लागली, पण त्याने सोडलेच नाही. उलट तिला घेऊन तो गार्डनच्या दिशेने जाऊ लागला. आरव बोलत होता ते योग्य वाटायला लागले. नकळत तिच्या मनात विचार चमकून गेला. गार्डनमध्ये जाताच अर्णवने तिचे हात सोडले. तिच्याकडे एकटक बघू लागला तर अबोली मान खाली घालून उभी होती. चेहऱ्यावर भीती दिसत होती. तिची अवस्था बघून त्याने स्वतःला सावरले. सॉरी, पण मला तुझ्यासोबत बोलायचे आहे. मला चुकीचे समजू नकोस, तिच्याकडे बघत अर्णव बोलला. तशी ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. त्याने तिला बेंचवर बसायला खुणवले. तशी अबोली बेंचवर बसली. अर्णवही अंतर ठेवून तिच्या शेजारी बसला. तुझ्या डोळ्यात मी दुःख पाहिले. तू खुश तर आहेस ना तुझ्या आयुष्यात? अर्णवने तिच्याकडे बघत शांत स्वरात विचारले. तशी अबोलीने चमकून त्याला बघू लागली. पहिल्यांदा कोणीतरी ती खुश असल्याचे विचारत होते. नाहीतर कोणाला तर ती जगत आहे की नाही याच्याशीही देणं घेणं नाही. तिचे सत्य माहीत झाले तसे आरवने तिची साथ सोडली.
पण अर्णव खूप वेगळा होता. उलट त्याला तिची काळजी होती. भानावर येत तिने होकारात मान हलवली तसे त्याने सुस्कारा सोडले. कदाचित ती एवढीही त्याला जवळची मानत नसावी जे तिचे मन त्याच्याजवळ मोकळे करू शकेल, पण त्याला जाणून घ्यायचे होते तिच्याविषयी. तुझे जबरदस्ती लग्न झाले आहे का? हे बघ अबोली, मला खरंच तुझी काळजी आहे आणि मला तू नेहमी खुश राहावी असे वाटते. प्लीज तुझ्या मनात काही असेल तर मला सांग, मी मित्र आहे तुझा. अर्णव अबोलीच्या डोळ्यात बघत कळकळीने विचारू लागला. तसे एक थेंब तिच्या डोळ्यातून गालावर उघडला. जगाच्या समोर स्ट्रॉंग राहून वावरत होती. तिच्या भावना, तिचे मन कोणाला कधी कळलेच नाही किंवा कोणाला तिच्याशी काही देणं घेणं नव्हते. पण आज कोणीतरी एवढं आपुलकीने तिला विचारत होते. नेमकं कसं रिॲक्ट करावं तिला कळलेच नाही. तुझ्या हजबंडचे नाव काय? ती काही बोलत नाही बघून अर्णवने पुढे विचारले. तशी अबोलीने मान खाली घातली. आरवने नकार दिला होता त्याची ओळख सांगायला, मग कशी सांगणार होती ती? बरं, मला त्याच्याविषयी जाणून घेण्यात काही इंटरेस्ट नाही. तुला भविष्यात कधीही माझी गरज भासली तर मला हक्काने सांग. मी दुसऱ्याच मिनिटाला तुझ्या जवळ असेल. आणि एक लक्षात घे, एवढ्याशा कारणाने आपल्या मैत्रीमध्ये काहीच फरक पडणार नाही. मला तुला गमवायचे नाही. अबोलीच्या डोळ्यात बघत अर्णव बोलला. त्याने हळूवार हात तिच्या चेहऱ्याकडे नेले. ती एकटक त्यालाच बघत होती. तिच्या आयुष्यात पहिल्यांदा कोणी असा व्यक्ती आला होता जो तिच्यातील कमतरता न बघता तिचे मन ओळखून तिच्यासोबत होता. तिला भरून आले. त्याने हळूच तिचे डोळे पुसले. तुझ्या डोळ्यात पाणी सूट होत नाही, तू स्ट्रॉंगच ठीक आहेस. अर्णव गालात हसत बोलला. तशी ती रडतच हसली. बरं, तुझा अवतार ठीक कर, लेक्चर सुरू झाले असेल. अर्णव तिच्याकडे बघत बोलला. तशी अबोली गालात हसली. तिथे असलेल्या नळावर जात तिने चेहरा धुवून घेतले. अर्णव एकटक तिला बघत होता. I think I love you Aboli. काश आपण पहिले भेटलो असतो. असो, पण मला फक्त तुझी खुशी महत्त्वाची आहे. तू जिथे असशील तिथे फक्त खुश राहा. तू काही बोलत नसलीस ना तरी तुझे डोळे अगदी स्पष्ट बोलतात आणि मला माहीत आहे.
तू तुझ्या मॅरिड लाईफमध्ये खुश नाहीस आणि कधी तुला त्या नात्यातून मुक्त व्हायचे असेल तर I swear माझ्या आयुष्यात तुझे स्वागत असेल. मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. तिच्याकडे बघत अर्णव विचार करू लागला. नुसत्या विचारानेच त्याच्या ओठावर हसू फुलले. अबोली त्याच्याजवळ आली तसे त्याने तिच्या बॅगमधील स्टॉल काढून तिला दिले. अबोली गालात हसली. मग दोघे त्यांच्या क्लासमध्ये निघून गेले. अबोलीने अर्णवसोबत मैत्री तोडण्याचे टाळले. तिच्या आयुष्यातील तो एकमात्र निस्वार्थी व्यक्ती होता आणि आता तिला खरंच त्याची मैत्री गमवायची नव्हते. असेच दिवसावर दिवस निघून गेले. अर्णव अबोलीची मैत्री छान फुलू लागली. मनातील भावना त्याने कधी ओठावर येऊ दिले नाही, पण तो अबोलीची खूप काळजी घ्यायचा. अबोली एवढ्यानेच सुखावत होती. अर्णवच्या रूपात तिच्या जीवनात सुखाने एंट्री केली होती. ती मनापासून खुश राहायला लागली होती. तर त्या दिवसापासून आरव तिच्यासोबत एक शब्दही बोलला नव्हता. पण बदल एवढाच की त्याची कॉफी, नाश्ता, जेवण अबोली स्वतः त्याला सर्व करायची आणि ती यातही समाधानी होती. आशा होती कधीतरी दोघांचे नाते सुधारेल. संध्याकाळी आरव घरी आला. अबोली, कॉफी घेऊन रूममध्ये ये, बोलून आरव त्याच्या रूममध्ये निघून गेला. अबोली गालातच हसली. तिने खुश होत आरवसाठी कॉफी बनवले आणि त्याच्या रूममध्ये निघून गेली. तिने त्याला कॉफी दिले. माझा एक बिझनेस क्लायंट उद्या आपल्याकडे येणार आहे. जेवणात काहीतरी स्पेशल बनव, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तो व्यक्ती चांगला नाही आहे. त्यामुळे प्लीज तू काहीही झाले तरी बाहेर येऊ नको. आरव तिच्याकडे बघत बोलला. डोळ्यात काहीसे काळजीचे भाव होते. त्याचा क्लायंट रंगेल टाईपचा होता, त्यामुळे आता थोडी भीती वाटत होती त्याला. पण महत्त्वाचा आणि जुना क्लायंट असल्याने त्याला नकारही देऊ शकला नाही तो. तिने होकारात मान हलवली आणि मग घेऊन ती बाहेर निघून गेली. तुला माझ्याविषयी काळजी आहे तरी का तू असा वागतोस आरव? का आपले नाते तू स्वीकारत नाहीस? पण ठीक आहे, तुझी हीच काळजी एक दिवस आपल्याला जवळ आणेल. अबोली मनातच बोलून तिच्या कामाला निघून गेली.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या दरम्यान आरव त्याचे क्लायंट मिस्टर रस्तोगींना घेऊन घरी आला. पारू मावशीने त्यांना चहा नाश्ता दिले, पण माहीत नाही का आज त्या खूप अस्वस्थ दिसत होत्या. दोघांची बिझनेसच्या बाबतीत काही चर्चा सुरू झाल्या. अबोलीने जिरा राईस, दोन तीन प्रकारच्या भाज्या, स्वीट, मस्त असा बेत बनवला होता. स्वयंपाक जवळपास पूर्ण झाला. पोळ्या तेवढ्या बाकी होत्या. जेवण वाढायला घेणार तेव्हाच ती गरम गरम पोळ्या टाकणार होती. काही वेळाने आरवची मीटिंग झाली तसे पारू मावशी जेवणाची तयारी घेऊ लागल्या. अबोलीने मस्त गरम गरम पोळ्या बनवायला घेतल्या. पारू मावशी गरम गरम भाजी असलेले सर्विंग बाऊल घेऊन डायनिंग हॉलमध्ये जाऊ लागल्या की अचानक त्यांना चक्कर आली आणि त्या तशाच बेशुद्ध झाल्या. हातातील भांडे खाली पडले तर गरम भाजी त्यांच्या अंगावर उडाली. आवाज ऐकून अबोलीने वळून पाहिले आणि मावशीला बेशुद्ध बघून ती घाबरली. ती त्यांना उठवण्याचा प्रयत्न करू लागली, पण त्या अगदी निपचित पडून होत्या. घामाने भिजलेले अंग. अबोलीने हॉलमध्ये डोकावून पाहिले तर आरव आणि मिस्टर रस्तोगीच्या गप्पा सुरू होत्या. तिने मागच्या दारातून जात एका सर्वंटच्या मदतीने पारू मावशीला त्यांच्या क्वार्टरमध्ये सोडले. एव्हाना त्या शुद्धीवर आल्या होत्या. अबोलीने एका डब्यामधून त्यांच्या गोळ्या काढल्या. तुम्ही आज औषध घेतले नव्हते का? अबोली त्यांना इशाऱ्याने विचारू लागली. मावशीने नकार दिला. आज कामाच्या नादात त्यांनी बीपी शुगरच्या गोळ्या घेतल्याच नव्हत्या. त्याचाच परिणाम की त्या चक्कर येऊन पडल्या. औषध घेतली तसे मावशीला बरे वाटू लागले. तसे त्या परत काम करायला जात होत्या की अबोलीने त्यांना अडवले. गरम भाजी त्यांच्या हातावर सांडल्याने हात पोळले होते. तिने त्यांच्या जखमेवर मलमपट्टी करून दिली आणि त्यांना आराम करायला सांगून निघून गेली. किचनमध्ये येत ती विचार करू लागली. आरवने तर तिला रस्तोगीच्या समोर यायला बंदी केली होती, पण परिस्थिती अशी आली होती की तिला जावे लागणार होते. आरव आणि रस्तोगी डायनिंग हॉलमध्ये आले तसे अबोली भीत भीत जेवण सर्व्ह करू लागली. तिला आलेले बघून पहिले तर आरव शॉक झाला, पण लगेच त्याच्या डोळ्यात राग उतरला. क्रमशः. आरवच्या नकार दिल्यानंतरही अबोली रस्तोगीच्या समोर आली आणि आरवला राग आला. आता आरव काय करेल तिच्यासोबत जाणून घेण्यासाठी ऐकत रहा अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा. आणि कथा आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.